चालू है.
नहीं, आपका भाव, आपका भाव तो
आपका भाव 900 रुपये, 850 चालू है.
नाही, आमचं 800 रुपये.
जाके कम कितना?
800 लोकल आहे का?
हा, लोकल उडती आमचे पैसे.
हा ना.
हा, आमचे पैसे.
नहीं, उधर जाके कम कितना होगा इसमें?
मोकला मोकला. कम नहीं होगा.
माल में किलका है क्या? माल में किलका है क्या?
850 बताया. कम कितने, कम कितना होगा?
850,
खाली किस भाव में होगा?
850, 900.
हो, 800 रुपये होईल आमचे.
850, 900 बताया.
Local local.
अपन 900 में कम कितना हो जाएगा?
850, 900 बताया. किलका है माल में?
नहीं है.
बस किलका नहीं तो
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे 3 वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी. टोमॅटोचा सरासरीच्या तुलनेत जर बघितलं मित्रांनो तर आवक म्हणजे आता मोजणे इतक्याच आहे, जवळपास 20 ते 30 गाड्यांची आवक फक्त आत्ताशी आली आहे. त्याच्यात पण व्यवहार बऱ्यापैकी चालू आहे. जाऊन बघू मंडीत सरासरी आजचा काय बाजारभाव चालू आहे, कारण आज गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळं माल बऱ्यापैकी कमी येईल किंवा शेतकरी आज काही खुडणार नाही, कारण मोठा सण आहे मित्रांनो. बघू जाऊन आजचं सरासरी काय चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून प्रत्येक गाडी बसी प्रतवारीनुसार बाजारभाव कळत जाईल तुम्हाला. तर चला मंडीत जाऊ. कुठला माल दादा?
खडक
काय भाव मागितले आज? 800 रुपये. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
650 झाले पाहिजे.
650? अहो 800 चालेल, 650.
पण कमी भाव झाला.
हा ना, मीडियम माल आहे ना.
लोकल माल.
650, 700 रुपये गेला पाहिजे.
गेला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता?
आम्ही 531 रुपये दिला.
501. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल?
हो.
देवगाव. काय भाव मागितले आज?
700.
700, 750. काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? ठीक, चालेल. कुठला माल आहे काका?
हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. कुठला माल आहे?
राजापूर.
वाजापूर, राजापूर. काय भाव मागितले आज?
हा?
आपला व्हिडिओ तुम्ही शॉर्टकट मध्ये टाकला का?
नाही, टाकेल नाही, सगळा टाकेल पूर्ण आहे मध्ये, पूर्ण आहे.
100 रुपये.
या बा, असं आहे, 100 रुपये तिकडे जाऊन गाळ्यावर कमी करीत्या.
हा.
कसा काय यांचा व्हिडिओ पूर्ण टाकायचा सांगा बरं.
नाही, आता काय भाव चालेल मागितलं?
आता 801 रुपया मागितला.
801 रुपये.
पावती इंची.
901.
हा.
म्हणजे लोकल का याला?
आता ते लोकल.
गुवाहाटीची आहे का? लोकल काय चालू आहे आता लोकल?
लोकल 600, 650, 700 आहे.
700 पर्यंत.
हो.
लोकल.
तुम्हाला सांगा.
काय भाव मागितलं आज? मीडियम आहे. काय भाव मागितलं?
800, 825, 850.
800, 825. ठीक.
काय हो, काय चाललंय?
नवीन माल आहे. कुठला माल आहे काका?
झोपूच आहे.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी आर्यमान.
अरे मान. काय हो, आजचं काय पोझिशन मंडीची?
आजची मंडीची पोझिशन आहे 700, 750, 800 रुपये पोत.
850 पर्यंत पावत्या आहे.
850 रुपये पोत पावते आहे.
म्हणजे 800, 725, 750 ते 800 पर्यंत खाली होतील बुवा आज मग.
850 एक्सपोर्ट आहे.
हा.
होतील 800 रुपये.
हां.
लोकल बी 750 ते 700 चालू राहील.
ठीक आहे, चालेल चालेल.
मार्केट कमी नाही व्हायचे, माल नाही ना एवढं.
माल कमी, आवक कमी पळायला पाहिजे. काय हो मागितलं आज?
आज 750, 800 बाबा.
750, 800. काय अपेक्षा, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
900 रुपये.
900 रुपये खाली व्हायला पाहिजे आज.
खालीवाला 900 रुपये व्हायला पाहिजे, पाच तरी तरी गेलं कमी करतात.
आवक कमी आहे पण आज पण.
आवक तर फारच कमी, आवकच नाही.
बरोबर आहे, ठीक आहे.
जेवढे जे खुडणारे होते का आज, ते गणपती कुठे नाचू राहिले. ते काही खुडून नाही राहिले आज.
बरोबर.
त्यामुळे आवक काही होणार
हो नाही आज. ठीक आहे, चालेल चालेल.
अरे 100च आहे ना खाली व्हायचं भावात फरक.
720.
हा, बांगला मागू राहिले, बांगला.
बांगलाला लोकल का? तुम्ही काय सांगितलं? तुम्ही काय भाव सांगितले?
मी 811 सांगितलं.
811. ठीक आहे, चालेल. अरे म्हणे ना.
काय चोपला रे तू?
काय शेटचं म्हणणं सांगा.
बंगला.
हा.
रिपोर्ट लिया बंगला.
हा.
800-900 रुपये मार्केट चालू है.
नहीं नहीं, आपका भाव, आपका भाव तो
अपना भाव 900 रुपये, 850 चालू है.
नाही, आमचं 800 रुपये.
जाके कम कितना?
800 लोकल आहे का?
हा, लोकल उडती आमचे पैसे.
हा ना.
हा, आमचे पैसे.
नहीं, उधर जाके कम कितना होगा इसमें?
मोकळा, मोकळा. कम नाही होत.
माल में किलका है क्या? माल में किलका है क्या?
850 बताया. कम कितने, कम कितना होगा?
850, 900.
खाली किस भाव में होगा?
850, 900.
हो, 800 रुपये होईल आमचे.
850, 900 बताया.
Local local.
अपन 900 में कम कितना हो जाएगा?
850, 900 बताया. किलका आएगा माल में?
नहीं है.
बस किलका नहीं तो खाली करना.
लोकलची भाव देऊ का लोकलची? हो, लोकलची भाव.
बंगला माल है, मार्केट और ऊपर जाएगी.
कितने ऊपर जाएगा? 1000 होंगे क्या आज? 1200 जाएंगे.
एक दिन के बाद 1000, 1000, 1100 रुपये जाएंगे.
हा ना?
और गाड़ी का नाम भी बता दो आप.
Double M.
Double M.
Double M mark आहे. जाऊ द्या ना मग लगेच.
किरण भाऊचा एकदम सटीक रिपोर्ट, एकदम एकदम.
नाही नाही, जाऊ द्या आता, एम एम वाले का जाऊ द्या त्यांना मला खालीच करा मग.
हा, एम एम वाला.
चला डबल एम, चला.
किरण भाऊ पण तिथे जाऊन कमी केलं नाही पाहिजे.
नाही नाही, आता म्हणतो ना.
लागला तर आमच्या
हा?
मशीन आहे, मशीन.
उतरलं नाही पाहिजे, 100 उतरवायचं असं नाही झालं.
यांना घेऊन जा ना, गाडीत घेऊन जा.
डबल एम आज खाली डबल एम चलेगा.
डबल एम चला, डबल एम, डबल एम बोलो, डबल एम.
मित्रांनो, सध्या दोन लाईन इतकी आवक व्हायला सुरुवात झाली. जवळपास 750 ते 800 रुपयेपर्यंत आताचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळू राहिला. तुम्ही बघू शकता, प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे.
नमस्कार.
नमस्कार. काय भाव चालू आहे भाऊ आज? नाही नाही, तुमचे माझ्यावर राहू द्या.
काय लावायचा, काय लावायचं? 800 रुपये द्यायचा भाऊ.
800 रुपये.
600 लावा, 600 खाली व्हायचं.
600 रुपये.
एक रुपया नाही कमी करायचं.
650.
मी येतो बसून, चला.
850 रुपये म्हणत होतो मी.
अहो, ते गुवाहाटी चालू आहे, मीडियम माल आहे आपला.
हा, medium म्हणून द्यायचं, medium माल आहे म्हणून द्यायचं.
पहिल्या दुसऱ्या खोड्याचे माल आहे, 800 रुपये.
हे चाचाला देत राहतो पण चाचा ऐका ना.
मग चला. 600 रुपये लावतो, चला खाली करा.
खाली करायचे का?
हा, एक रुपया कमी नाही. हिरवी पावती बनवायचं 600 रुपये.
काय अपेक्षा आपली?
चला, येतो मी.
अपेक्षा काय आजची?
आपल्याला 750 रुपये द्यायचे आज आम्हाला.
750 ना? ठीक आहे, चालेल चालेल.
750 रुपये.
हो, नाही नाही, अपेक्षा विचारा.
कुठला माल आहे?
हा देवगावच माल आहे ना.
देवगाव, ठीक. पप्पू शेठ, बोला, आजची काय मंडी?
750 से 850.
850 टक. गुवाहाटी चालू आहे का?
गुवाहाटी.
ठीक आहे, चलेगा, चलो. कुठला माल आहे काका? तुम्ही व्यापारी का? जाऊ दे. काय हो मागितलं भाऊ आज? 811 रुपये. कुठला आहे माल? जळुकी. 800 ते 850.
850. 750 रुपये.
750 रुपये. आज टाईट आहे का परत?
हो.
ठीक आहे. कुठला माल दादा?
माल थेटाळ्याचा आहे.
काय भाव मागितला आज?
आज गेला 801 रुपये.
801 दिला का? ठीक.
जा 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 जा.
काय भाव मागितला भाऊ?
दिला 801 रुपये नवीन माल आहे.
नवीन माल का? तिकडे काय भाव खाली होईल गाड्यावर?
तिकडे 801 रुपये माल.
होईल ना?
साफ सुथरा निघाला तर 801 रुपये.
100%.
100%.
ठीक आहे.
यात शंकाच नाही. आम्हाला गोल्ड तिकीट का नका देऊ फक्त.
बरोबर आहे. 20 किलो द्या मोज ना.
बरोबर आहे की नाही? नाही नाही, मार्केटमध्ये नाही, तिकडे येऊ गाळ्यावर, स्वतः गाळ्यावर येईल ताकद आहे. हा, ये ध्यानात घ्या, गाळ्यावर येईल मी गाळ्यावर. फक्त माल शाप सार्प द्यायचा बस, बाकी काहीच बोलायचं नाही. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, हे मात्र खरं आहे. कुठला माल आहे भाऊ? नांदुर्डी. काय भाव दिला?
अजून नाही दिलं.
साडे काय भाव दिला? 701.
रियान भाई, 701 रुपये.
701 रुपये. काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
माझी अपेक्षा अशी आहे का माझा भाव आहे ना कमीत कमी 900 पर्यंत गेला पाहिजे.
900 जायला पाहिजे.
900 गेला पाहिजे.
ठीक. किती कुठं आहे आपला?
माझा पाचवा कोडा आहे.
मीडियम माल होईल का?
मिडियम माल आहे, पण मग माझी अपेक्षा अशी का माझा 900 द्यायला पाहिजे.
900 जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल.
मीडियम माल आहे ना साहेब, असं नाही ना.
मीडियम माल आहे साहेब, एक नंबर नाही माल साईज मध्ये.
एक्सपोर्ट माल जाऊ राहिला 900 रुपये मध्ये, तुम्ही मीडियम माल सांगू राहिले.
पिंपळगावची बाजार बढण्यामध्ये ना, पिंपळगावची जी बाजार वाढेल ना, या भाऊमुळे वाढेल बरं.
हां हां.
या भाऊमुळं हा.
अहो मग शेतकऱ्यांना सपोर्ट आहे आपला का तो आपल्यामुळे बाजार वाढले ना तुमचे.
मग
कितना है? 55.
किती गेले रे? 55 ठीक आहे.
धरा. फिर 950.
गुवाहाटी का?
बोल रहे थे, 50 कम कर दिया.
गुवाहाटी.
851 रुपये. काय अपेक्षा काका आपली?
तरी नाही म्हणताय.
950 रुपये.
घेऊन टाका, याच्यावर कोणी दिला त्याला देऊन टाका. ते इथून 4 नंबर गल्ली आहे. हा, भरपूर ऐकलं का?
हा, तर तेच भेटणार ना.
मग जी मागणी
आम्ही
किती हो शेठ?
पुढे.
काय लावायचे? हा, 800 रुपये लावू.
दुसरी लाईन.
850 लावली नी.
त्यांना दे.
850, पठाण एक्सपोर्ट. हा.
हजार हजार.
साहेब, 850 रुपये लावा. रख के तो रखो, काम आएगा थोड़ी देर में. 1000 हो जाएगा. किती कॅरेट आहे?
मंडी पडली पाहिजे असं मग असे वागायचं ते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आताच्या सध्याची परिस्थिती. 800 रुपयेपर्यंत आता मार्केट पावते देऊ राहिले तरी शेतकरी आज तयार नाही 800 रुपये द्यायला. बघू आजची काय परिस्थिती. 900 क्या लोकल?
टमाटर बिक रहा है अफीम के भाव.
कौन से भाव?
टमाटर नहीं बिक रहा है, अफीम बिक रहा है, अफीम.
हाँ ना.
हाँ, अफीम के भाव बिक रहा है टमाटर.
अभी कुछ दिनों में पुड़ियों में बिकेगा.
हाँ.
हाँ ना, खाली किस भाव में होगा अभी?
इसी भाव में खाली होगा.
900 रुपये में.
तर मित्रांनो, जवळपास आपण बघितलं 3:15 वाजून 3:15 वाजले जवळपास. आणि तुम्ही बघू शकता सध्याची मंडी उठाव भरपूर आहे मालाला. जवळपास 750 पासून तर 850 रुपयेपर्यंत पावते द्यायचं काम चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता माल आज कमी, त्याच्यामुळं मालाला बऱ्यापैकी उठावे. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडे आजचा tomatorate काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण कळेल बाकी ठिकाणी बाजारभावात काय बदल आहे का. अशा प्रकारे मित्रांनो, आज पिंपळगावबसवंत मंडी जवळपास 850 रुपयेपर्यंत चालू आहे. एफसी वाली काय लिहिले अभी?
एफसी वाले लेना 901 रुपया.
901. खाली किस भाव से होंगे अभी?
खाली 20 रुपये कम कर.
हाँ.
70-80 रुपये खाली.
ठीक है, कैसे रहेगा आगे 10-12 दिन तक मार्केट रहेगा?